पुन्हा नियम करा की मला 11 वेळेस स्वामींचं नाव घ्यायचंय, पण अंतःकरणापासून त्यावेळेस खरंच वाटलं पाहिजे की स्वामींचं स्वरूप तुम्हाला समोर दिसलं पाहिजे. स्वामी असे मांडे घालून तुमच्या समोर बसलेले आहेत. स्वामी तुमच्याकडे पाहतात, स्वामी तुमच्याकडे हसतात, स्वामी तुम्हाला म्हणतात, बाळा काय चाललंय, जेवला का, कसा आहेस, आनंदी आहेस का? तुम्ही लगेच स्वामींशी वार्तालाप करताय. तुम्ही अगदी स्वामींना सांगताय, स्वामी तुम्ही कसे आहात, तुम्ही तब्येतीची काळजी घ्या, तुमचं काय दुखतंय का, तुम्ही ठीक आहात ना, मला तुमची खूप काळजी वाटते, माझं खूप तुमच्यावर प्रेम आहे. बोला ना स्वामींना, काय जातंय, पैसे पडतात का? तुमचा दादा रोज दत्ताईशी भांडत असतो, रोज स्वामींशी भांडत असतो. हे भांडण तर आपल्याला भगवंतापर्यंत घेऊन जातंय ना. हे भांडण आजपर्यंत आपल्याला कुणी शिकवलंच नाहीये. आजपर्यंत आम्ही खूप नाना तऱ्हेच्या अशा सेवा केलेल्या आहेत. आम्ही स्वामींना प्रसन्न करण्यासाठी खूप व्रत असेल, वैकल्य असेल, पारायण असेल, खूप केलेत, पण आम्हाला यातून रिझल्ट आलेला नाहीये. आम्हाला स्वामींचं दर्शन झालेलं नाहीये, आमच्यावर स्वामींची कृपा झालेली नाहीये. पण दादा असं काय म्हणतात की फक्त 10 दिवसामध्ये स्वामींची कृपा होईल? हो, नक्की होईल, 100% होईल, शुअरली होईल. मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगतो. जर तुम्हाला खरंच वाटतंय की स्वामींची 10 दिवसामध्ये तुमच्यावर कृपा व्हावी, तर प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यांनी, प्रत्येक दत्त सेवेकऱ्यांनी हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत तुम्ही पाहिला पाहिजे. दत्त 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 श्री गुरुदेव दत्त, ओम नमः शिवाय, श्री गुरुदेव दत्त, श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. फक्त 10 दिवसामध्ये स्वामींची ही सेवा करा. बघा, स्वामी स्वतः साक्षात समोर दत्त म्हणून उभे राहतील. जर स्वामी तुमच्या समोर उभे नाही राहिले तर बोला श्री स्वामी समर्थ. अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्न होता की दादांनी असं टायटल लिहिलेलं आहे म्हणजे नक्की काय आहे? तुम्हाला समजून येईल की स्वामींचं आणि तुमचं नातं काय आहे, स्वामी तुमच्यावर कृपा कसे करतील, स्वामी तुमच्या घरी कसे येतील आणि स्वामी सदैव तुमच्याबरोबर कसे राहतील, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमधनं सांगणार आहे. याच्याबरोबर स्वामींची सेवा कोणती अशी श्रेष्ठ आहे, स्वामींना कोणती सेवा आवडती, स्वामींना काय आवडतं आणि स्वामींना जे आवडतंय ते जर तुम्हाला कळलं तर निश्चितच स्वामी तुमच्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाहीयेत. या बेसिक गोष्टी मी या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला पटलं तर नक्की हा व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे जी चांगली माहिती आहे ती लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोकही स्वामींचा कृपा आशीर्वाद मिळवून घेतील, त्याचंही पुण्य अगदी तुम्हाला भेटेल. तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन कोण असेल तर दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता अनेक लोक आहेत समाजामध्ये, अनेक लोकांचे कॉल असतात, मेसेज असतात की दादा स्वामींची कृपा तुमच्यावर आहे, तुमच्यावर स्वामी कृपा करतात, तुम्ही अनेक वेळा आम्ही पाहिलेलं आहे, अनेक वेळा तुम्ही संकटात असता आणि अलगद स्वामी तुम्हाला बाजूला करतात, हे कसं काय, स्वामी एवढे तुमच्यावर प्रसन्न का राहतात? तेच मी सांगणार आहे. मी माझ्या जीवनामध्ये ज्या गोष्टी करतो ना त्याच मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच तुम्हाला पहिलं तीराला नेणार आहेत, त्याच गोष्टी तुम्हाला स्वामींच्या चरणापर्यंत नेणार आहेत. मी तुम्हाला सांगतो की आपल्या सद्गुरूंनी, आपल्या गुरूंनी जो रस्ता दाखवलेला आहे त्या रस्त्यावर आपण डोळे बंद करून चाललं पाहिजे. अनेक लोकांचं मन विचलित होत असतं, मग ते हा व्हिडिओ बघतील, दुसरा व्हिडिओ बघतील, तिसरा व्हिडिओ बघतील, स्वामींची सेवा कशी करावी. आता नाना तऱ्हेचे यूट्यूबला तुम्हाला स्वामींच्या सेवेचे व्हिडिओ भेटतील. आता तुम्ही कोणतेही व्हिडिओ पाहताय आणि त्याप्रमाणे सेवा करताय. 8 दिवस सेवा केली, 9व्या दिवशी सोडला विषय, अनुभव येत नाहीये. 10व्या विषय आपल्याला तर स्वामींचं नावच आपण अक्षरशः विसरून गेलेलो आहोत. असं अनेक लोकांच्या जीवनामध्ये होतं. अक्षरशः लोक कंटाळून जातात. पण मी तुम्हाला सांगतो की हा व्हिडिओ तुम्ही पहा, नक्कीच पहा आणि तुम्ही तुमचं जे मत असेल त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्कीच मांडा. आता तुमचा दादा जे सांगेल ते सत्य सांगेल. पहिल्यांदा मी स्वतः कर्म करतो. कर्म म्हणजे मी माझा प्रपंचाचा गाडा करत असताना मी स्वामींचं, रामाचं, दत्तांचं नामस्मरण करत असतो. मी कधीही माझं कर्म चुकवत नाहीये. प्रत्येक माणसाने, प्रत्येक जीवाने जन्माला आल्यावर आपलं कर्म केलं पाहिजे. आपण घरामध्ये झोपलो आणि म्हणलं की स्वामी राया, दत्ता आई, माझ्या जीवनामध्ये माझी ही इच्छा आहे ती पूर्ण कर, अजिबात तुमची इच्छा पूर्ण होणार नाहीये. पण तुम्ही कर्म करताय, कष्ट करताय, तर निश्चितच स्वामी तुमच्यासाठी ती इच्छा पूर्ण करणार आहेत. हे त्रिवार सत्य मी तुम्हाला सांगतो. हे सांगण्याचं कारण का होतं, तर अनेक लोक असे आहेत की ज्यांना सत्य मार्ग नकोय, ज्यांना सत्य मार्ग नकोय त्यांना शॉर्टकट पाहिजे. शॉर्टकटमध्ये दादा एखादा लिंबू मंत्रून सांगा आम्हाला फुकायचंय आणि ते आम्ही फिकतो आणि आमचं काम होऊ द्या. दादा तुम्ही एखादी जादूची कांडी आमच्या घरी फिरवा, तुम्ही आमच्याकडे या आणि आमचं दुःख हारा. असं कधी होणार नाहीये. मी माझ्या पहिल्या व्हिडिओपासून आत्तापर्यंत सांगतो, माझी अवस्था एकदम एखाद्या फकीरासारखी आहे.
मी फकीरासारखी भक्ती करतो. माझ्या मुखामध्ये फक्त दत्तनाम असतं, राम नाम असतं, स्वामी नाम असतं. मी कुठेही जातोय, पायी हळूहळू चाला, मुखाने स्वामी स्वामी बोला, पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. का म्हणत असतो? कारण कृपा मला माहीत आहे. स्वामी आई माझा सांभाळ करते, मला तारते, मला दिसतेही, माझ्या समोरही असते. अक्षरशः स्वामी हसतात. अनेक वेळा असं होतं माझ्या जीवनामध्ये की स्वामी माझ्याकडे पाहत असतात, स्वामी मला काहीतरी इशारा करत असतात. जर कदाचित मी माझ्या कामामध्ये दिवसभरात नामस्मरण विसरलो, असं तर कधी होत नाही माझ्या जीवनामध्ये, पण विसरलोच तर रात्री स्वामी स्वप्नामध्ये येतात म्हणजे येतातच. आजचंच उदाहरण, आज स्वामी माझ्या स्वप्नामध्ये आलेले होते. काल मी करणीबादाचा व्हिडिओ टाकला आणि काल मी 10 दिवसानंतर कामाला गेलेलो होतो आणि कामाला गेल्यानंतर मी माझ्या कामामध्ये बिझी राहिलो. पहिला दिवस होता कंपनीचा आणि मी कामात राहिलो, त्यामुळे स्वामींचं नाव माझ्याकडून राहून गेलं होतं. संध्याकाळी आलो, कंटाळलेलो होतो, जेवलो आणि झोपलो. पहाटे स्वामी स्वप्नामध्ये आलं, तोंडाला असा हात लावला, म्हणलं आज स्वामींचं नाव आपलं चुकलेलं आहे, खरंय, आज आपण विसरलो स्वामींना, असं नाही झालं पाहिजे. म्हणजे भगवंत आपली किती काळजी घेतो बघा. भगवंत स्वतः आपल्या स्वप्नामध्ये येतात, आपल्याला दर्शवतात, बाळा तू आज माझं नाव घेतलं नाहीयेस, तू आज मला विसरला, तू असं का केलं, ह्या गोष्टी भगवंत जाणून देतात. पण कधी? ज्यावेळेस आपण नामामध्ये असतो, नामामध्ये आपण जर राहिलो तर आपलं बहिरंग आणि अंतरंग अक्षरशः पवित्र होऊन जातं. जिथं जाईल तिथं आपल्याला विठ्ठल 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 दिसणार आहे. जिथं जाईल तिथं आपल्याला राम राम रामच दिसणार आहे. बघा, जो नामामध्ये असतो त्याला जगाचं काही एक पडलेलं नसतं, तो आपल्या आत्मानंदामध्ये स्थिर राहतो. त्याला नामामध्ये सर्व सुख प्राप्त होत असतं. नामामध्ये तो अक्षरशः ब्रह्मांडात पोचलेला असतो. ब्रह्मांडात पोचलेला म्हणजे तो भगवंताच्या जवळ पोचलेला असतो. मला सांगण्याचा उद्देश म्हणजे आजपर्यंत अनेक लोक आहेत, अनेक लोक नाना तऱ्हेचे पूजापाठ करतात, व्रत वैकल्य असेल, पारायण असेल, खूप असे करतात.
पण त्यांच्या मनामध्ये किंतु आणि परंतु असतं. मी कधीही असं म्हणत नाहीये की तुम्ही पारायण करू नका, पूजा करू नका, व्रत वैकल्य करू नका किंवा उपवास करू नका. तुम्ही तुमच्यासाठी तुम्हाला जी सेवा उच्चतम आहे ती सेवा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करू शकता. सगळे जाणते आहेत, अजाणता असा कोणी नाहीये. पण जो मार्गदर्शक असतो, दिशादर्शक असतो, त्याचंही कधी कधी तुम्ही थोडं थोडं ऐकलं पाहिजे. आपलाच मीपणा कधी नाही लावला पाहिजे, कारण जे सांगतो ना त्या गोष्टीमध्ये काहीतरी अर्थ लपलेला असतो, काहीतरी ठेचा खाऊन इथपर्यंत आलेलो आहे, म्हणून तर दत्ताईनं तुमच्या समोर बसवलेलं आहे. तुम्हाला उच्चतम जो मार्ग आहे तो मार्गच मी या व्हिडिओतून देणार आहे. तर आता नाम साधना ही खूप मोठी साधना आहे. या कलियुगामध्ये नामाशिवाय आपल्याला दुसरं कुणीच तारणार नाहीये. हे भगवद्गीतेतही आपल्याला स्पष्टपणे भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे. हेच आपल्या स्वामी आईनंही सांगितलेलं आहे. हेच आपल्या ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आईने सांगितलेलं आहे की नाम जपा, नाम तुम्हाला जपेल. नाम कसं जपायचं अनेक लोकांना प्रश्न पडतो, कारण अनेक लोक काय होतात की जोमाने नाम घ्यायला सुरुवात करतात. ठरवलंय आता नाम घ्यायचंय, दादाने सांगितलंय, बघू आता 10 दिवसात स्वामींची कृपा आपल्यावर होते का, घ्यायचंय नाम मला. राम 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 15 मिनिटं नाम जपलं, डोक्यातनं मुंग्या यायला लागल्या, अक्षरशः जबडा असा दुखायला लागला, घशामध्ये दुखायला लागलं, डोळे असे चक्रावले. जाऊ दे आता थोडं रेस्ट घेऊया, नको नाम घ्यायला. थांबलो, मन दुसरीकडे गुंतवलं, दुसऱ्या कामामध्ये बिझी राहिलो, विसरलो नामामध्ये. तेवढंच 15 मिनिटं नामस्मरण घेतलं. पण तुम्ही अंतःकरणातून विचार करा, या गोष्टी तुमच्याबरोबर होतात, मला माहीत आहे, कारण त्याच अनुभवातून मी आलेलो आहे. मग असा त्रास होतोय, चक्रावतोय, गरगरते, कोरड पडते, घसा दुखतोय किंवा डोळ्याला अंधाऱ्या येतात जप करण्याने, डोकं जड होतंय, तर एक काम करा, फक्त 11 वेळेस मोजून तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण करा 11 वेळेस. थोडं थांबा, थोडा वेळ जाऊ द्या, पुन्हा नियम करा की मला 11 वेळेस स्वामींचं नाव घ्यायचंय, पण अंतःकरणापासून त्यावेळेस खरंच वाटलं पाहिजे की स्वामींचं स्वरूप तुम्हाला समोर दिसलं पाहिजे. स्वामी असे मांडे घालून तुमच्या समोर बसलेले आहेत, स्वामी तुमच्याकडे पाहतात, स्वामी तुमच्याकडे हसतात, स्वामी तुम्हाला म्हणतात, बाळा काय चाललंय, जेवला का, कसा आहेस, आनंदी आहेस का? तुम्ही लगेच स्वामींशी वार्तालाप करताय. तुम्ही अगदी स्वामींना सांगताय, स्वामी तुम्ही कसे आहात, तुम्ही तब्येतीची काळजी घ्या, तुमचं काय दुखतंय का, तुम्ही ठीक आहात ना, मला तुमची खूप काळजी वाटते, माझं खूप तुमच्यावर प्रेम आहे. बोला ना स्वामींना, काय जातंय, पैसे पडतात का? तुमचा दादा रोज दत्ताईशी भांडत असतो, रोज स्वामींशी भांडत असतो. हे भांडण तर आपल्याला भगवंतापर्यंत घेऊन जातंय ना. हे भांडण आजपर्यंत आपल्याला कुणी शिकवलंच नाहीये. आपल्याला शिकवलं की पारायण 21 करा, 108 पारायण करा, 51 पारायण करा. अक्षरशः रगड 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 नुसतं पारायण नुसतं कंठस्थ करून टाकलेलं आहे. नुसतं पारायण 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 चालू आहे. पुढचं वाचतोय मागचं सपाट आहे, पुढचं वाचतोय मागचं सपाट आहे. असं नाही जमत. जो पण नामामध्ये राहील त्याला ज्ञान प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाहीये. हे त्रिवार सत्य मी आज या व्हिडिओतून सांगतोय. तुमचा दादा कोणतेही पारायण अजिबात करत नाहीये, फक्त पारायण श्रवण करतो, मोबाईलवर ऐकतो, तेही श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचं चरित्रामृत, दत्ताईचं गुरुचरित्र हे मी कानाने ऐकत असतो, पण मुखामध्ये ते ऐकता ऐकताही दत्त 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 नामस्मरण असतं. आता तुम्हाला स्वामींची उच्चतम सेवा कोणती करायची? आता या बेसिक गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. उच्चतम सेवा म्हणजे आता तुम्हाला ठरवायचंय की आजपर्यंत झालं गेलं सर्व गंगेला मिळालं. एक अखंड असा नारळ घ्यायचा. नारळ घेतल्यानंतर स्वामींच्या मंदिरामध्ये जायचं. मंदिरात गेल्यानंतर स्वामींच्या चरणापाशी नारळ ठेवायचा. कापूर नेले असले कापूर तिथं जाळा, अगरबत्ती नेली असेल अगरबत्ती लावा. लावल्यानंतर असा हात जोडा, घळाघळा डोळ्यातून पाणी येऊ द्या. जेवढं वाईट वागलेला आहात, जेवढं पाप कृत्य तुमच्याकडून झालेलं आहे सर्व तिथं आठवा. बोलण्याची गरज नाहीये, फक्त आठवायचंय स्वामींकडे पाहत पाहत. त्याच्यानंतर सभामंडप असेल स्वामींचा तिथे येऊन बसा, हात जोडा, स्वामींना म्हणा क्षमा करा, क्षमा करा, क्षमा करा, मी अपराधी आहे, माझ्याकडून कळत न कळत खूप अशा चुका झाल्या असत्या. हे स्वामी राया, हे भगवंता, मी तुमचं बाळ आहे, मला तुमच्या चरणामध्ये घ्या, मला तुमच्या पदरामध्ये घ्या. हे आई, माझ्या जीवनामध्ये खूप कष्ट आहे, खूप दुःख आहे, मी खूप त्रासलेलो आहे, मार्ग दिसत नाहीयेत, मला संकटातून बाहेर काढ, मला जवळ घे, मला तुझी गरज आहे, मला सगळ्यांनी दूर केलेलं आहे, मी सगळ्यांना जवळ केलं आणि तुला लांब केलं, पण आता सगळ्यांनी मला लांब केलेलं आहे, पण तू मला मात्र आता सोडू नको. तू माझा हात धर, मला भक्तिमार्गात आण, मला जो योग्य मार्ग आहे त्या मार्गामध्ये ने. हे आई, मला आता या जगाशी काही देणं घेणं नाहीये, मला तुझ्या भक्तीमध्ये राहायचंय, मला तुझं दर्शन हवंय, मी तुझी सेवा करणार आहे. एवढं फक्त स्वामींना मंदिरात बसून बोला आणि जेवढं तुम्हाला जपता येईल तेवढं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तुम्ही नामस्मरण करा. बघा, या मंत्राचा जाप तुम्ही ज्यावेळेस चालू करचाल त्यावेळेस अंतरंगामध्ये एक स्पंदन किंवा स्फूर्ती अशी निर्माण होईल. तरंग, वेव्ज म्हणतो आपण त्याला, त्या वेव्ज अक्षरशः तुमच्या अंगातून अशा बाहेर येतील, व्हायब्रेशन अशा बाहेर येतील, अक्षरशः अंगावर काटे येतील, शहारे येतील, एक पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या आजूबाजूला फिरती असं तुम्हाला जाणवेल. आणि स्वामींचं हे एक वाक्यही तुम्हाला नेहमी नेहमी आठवेल ज्यावेळेस तुम्ही नामस्मरण चालू करचाल, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य तुम्हाला अमृत आहे, हे अनेक लोकांना माहीत नाहीये. नुसतंच म्हणतात भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. कुणी स्वामी भक्त असतो आणि कुणी राम भक्त जर भेटला तर त्या दोघांमध्ये वार्तालाप होतो. तो रामाचं सांगत असतो, एक स्वामींचं सांगत असतो. मग स्वामी भक्त सांगतो, आमच्या स्वामींनी सांगितले भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. राम भक्त सांगत असतो, अरे आमच्या रामांनी जो बाण मारला तो बाण कधी माघारी आले नाहीये. राम हे भगवंत आहेत आणि ते निराकारी निर्गुण आहेत. मग ते दोघ जण तिथं भांडत बसतात. पण सगळ्यांना माहीत कुठं आहे, राम ही तेच आहेत, कृष्ण ही तेच आहेत आणि स्वामी ही तेच आहेत आणि दत्तही तेच आहेत. म्हणून देवाच्या नावाने कधीही कुणीही वादावाद घालू नका.
स्वामी म्हणजे दत्त, दत्त म्हणजे स्वामी, दत्त म्हणजे शंकर, दत्त म्हणजे ब्रह्म, दत्त म्हणजे विष्णू. सर्व सर्व देव एकच आहेत. निराकारी निर्गुण परमेश्वर म्हणजे आपले ब्रह्मांड नायक आहेत. दत्त आई आहे. या आईवर विश्वास ठेवा आणि स्वामींची सेवा घरामध्ये चालू करा. फक्त रोज घरातून बाहेर पडताना मी तुम्हाला सांगेन की 11 वेळेस स्वामींचं नाव घेऊन घरातून बाहेर पडा आणि जमलं तर रोज एक अगरबत्ती लावून अगरबत्ती संपस्तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जाप करा. आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाहीये. अन्य कोणतीही सेवा करण्याची गरज नाहीये. कोणतंही काम करताय, दत्त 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 स्वामी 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 दत्त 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 स्वामी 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 एवढंच जपा. तुमच्यावर कृपा झालीच म्हणून समजा. तीही 10 दिवसाच्या आतमध्ये. विश्वास नाहीये, करून पहा. केल्याशिवाय अनुभव येत नाहीयेत. कोणतीही संकट तुमच्यावर चाल करून येणार नाहीये. कोणताही वाईट व्यक्ती तुमच्यावर वाईट करू शकत नाहीये. हे त्रिवार सत्य मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगितलेलं आहे. नक्कीच सगळ्यांना व्हिडिओ आवडला असला तर नक्कीच अनेक लोकांना शेअर करा.